नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 25 जून आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज आपले 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे प्रश्न. भारत सरकारने भारतीय महामार्गावर प्रवास करण्यासाठी किती रुपयांचा वार्षिक पास जाहीर केला आहे? तर उत्तर आहे 3000 रुपयांचा वार्षिक पास जाहीर केला आहे. पहिला प्रश्न, आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप 25 भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर भारताने टोटल 27 पदके जिंकली आहेत. आणि कुठे झाला हा चॅम्पियनशिप पॅरा बॅडमिंटन? थायलंडमध्ये. एकूण पदके 27, त्यातले सुवर्ण 4, रौप्य 10, कांस्य 13. लक्षात ठेवा. आणि या स्पर्धेतील भारताची आत्तापर्यंत सर्वोत्तम कामगिरी ठरलेली आहे. टोटल 27 पदकं पॅरा ॲथलेटिक्समध्ये आपण घेतलेले, लक्षात ठेवा. आशियाईमध्ये थायलंडमध्ये झालं होतं. ओके, दुसरा प्रश्न, टिंबटिंब यांनी pension fund regulatory and development authority म्हणजे PFRD चे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला आहे. मित्रांनो, पाहायला गेलं पदभार त्यांनी 20 जून 2025 रोजी स्वीकारला. कार्यकाल 5 वर्ष 65 वर्षापर्यंत, जो आधी येईल त्यानुसार ते रिटायरमेंट होतात. मागील अनुभव सिडबी, NESL, CAG आणि सेबी येथे महत्त्वपूर्ण पदभूषवली. मुख्य उद्देश निवृत्त वेतन प्रणाली मजबूत करणे आणि निवृत्तीनंतरची सुरक्षा वाढवणे हा त्याचा उद्देश आहे. लक्षात ठेवा, पेन्शन फंडचा. आणि पेन्शन फंडचे अध्यक्ष कोण झाले आपण जर बघितलं गेलं तर शिव सुब्रमण्यम रमन हे त्याचे अध्यक्ष झालेले आहेत. हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, शिव सुब्रमण्यम रमन. ठीक आहे. तिसरा प्रश्न, CSIR आणि NIIST आहे ना आणि NECTAR यांनी कोणत्या राज्यात वेगन लेदर उत्पादन युनिट स्थापन करण्यासाठी करार केला आहे? ठीक आहे, कोणत्या राज्यात स्थापन करण्यासाठी करार केला आहे? आपण डिटेल पाहूया जरा याच्याबद्दल. उपक्रमाचे नाव काय त्या? शाश्वत नवोन्मेष आणि वर्तुळाकार अर्थव्यवस्थेच्या दिशेने एक पाऊल. संस्था CSIR आणि NIIST, national institute for है ना interdisciplinary science and technology आणि NECTRचा full name North East Centre for Technology Application and Research. तर काय यांचा प्रकार? सहकार्याचा प्रकार, सामाजिक करार केला. उद्दिष्ट काय? कृषी कचऱ्याचे रूपांतर वनस्पती आधारित प्लांट बेस्ड वेगन लेदरमध्ये करणे. स्थाने मेघालय आणि इतर ईशान्य भारतातील राज्य. लाभार्थी स्थानिक शेतकरी असतील किंवा सूक्ष्म लघु उद्योग मध्यम उद्योगवाले असतील, महिला नेतृत्वाखाली स्वयंसहाय्यता गटपण असतील. परिणाम काय होणार की पर्यावरण प्रदूषण कमी होईल कचऱ्याच्या जाळल्यामुळे, शाश्वत व्यवसाय निर्मिती होईल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. हे सगळे त्याच्या मागचे उद्दिष्ट आहे. आणि आपल्याला प्रश्न विचारला आहे की कोणत्या राज्यासोबत करार केलेला आहे.
तर लक्षात ठेवा, राज्याचा करार जर पाहिला गेला तर आपण थोडंसं इथं पाहायला गेलं तर मेघालयसोबत तो करार करण्यात आलेला आहे. पुढं चौथा प्रश्न, अखिल भारतीय घरगुती उत्पन्न सर्वेक्षण 26 कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत राबवले जाणार आहे? बघा, अखिल भारतीय घरगुती उत्पन्न सर्वेक्षण, ठीक आहे, आपण डिटेल पाहूया त्याच्याबद्दल. शॉर्टकट पॉईंट्स याचा, अखिल भारतीय घरगुती उत्पन्न सर्वेक्षण 26 घोषणा 26 मध्ये देशात पहिल्यांदा अखिल भारतीय घरगुती उत्पन्न सर्वेक्षण होणार. घोषणा करणारा विभाग MOSPI, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. उद्दिष्ट काय बा मित्रांनो? उत्पन्न वितरण समजणे, तंत्रज्ञानाचा कमाईवर परिणाम, कल्याण योजनेचे लक्षणीकरण, संस्था तांत्रिक तंत्र गट. लक्षात ठेवा, TEGचे अध्यक्ष सुरजित भल्ला IMFचे माजी कार्यकारी संचालक होते. कल्पना काय? नमुना डिझाईन, अंदाज पद्धती, आंतरराष्ट्रीय पद्धती समावेश, USA, Canada, Australia, दक्षिण आफ्रिका. महत्व, भारतात प्रत्यक्ष घरगुती उत्पन्न डेटा संकलनाचा पहिलाच प्रयत्न आपण करतोय. ठीक आहे, हा मग कुठलं मंत्रालय करतंय? सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय करतंय, लक्षात ठेवा. ओके, पाचवा प्रश्न, 2025 मध्ये भारताने SDG निर्देशांकात कोणता क्रमांक मिळवला? SDG निर्देशकात कोणता क्रमांक भारताने मिळवलेला आहे? आपण डिटेल पाहूया. भारताचा SDG मधील क्रमांक, SDG म्हणजे काय? सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहे, शाश्वत विकास उद्दिष्ट. एकूण उद्दिष्ट त्याचे 17 असतात. 30 पर्यंत गरिबी निर्मूलन, पर्यावरण रक्षण, समृद्धी सुनिश्चित करणे हा टार्गेट आहे. भारताचा 25 मधील क्रमांक 99 होता. टॉप 100 मध्ये भारत समावेश आहे. स्कोर आहे 67. मग प्रगतीचे कारण आरोग्य, शिक्षण, डिजिटल सुविधा, पायाभूत सुविधा. ठीक आहे. अहवाल सादर करणारी संस्था sustainable development and solution network, लक्षात ठेवा. अहवालाचे नेतृत्व अर्थशास्त्रज्ञ जेफ्री सॅक, लक्षात ठेवा. ठीक आहे. शेजारी देशाची स्थिती, चीन 49 आहे, भूतान 74 आहे, नेपाळ 85 आहे, श्रीलंका 93 आहे, बांगलादेश 114 आहे. उच्च क्रमांक देश फिनलँड पहिला, दुसरा स्वीडन, तिसरा डेन्मार्क. SDG मधील जागतिक आव्हाने: लठ्ठपणा, प्रेस स्वातंत्र्य, भ्रष्टाचार, रेड लिस्ट प्रजाती. घोषणा केली 25 मध्ये SDG अहवाल संयुक्त राष्ट्राचा. आणि ठळक संदर्भ SDG ranking FFD 4 परिषद सेव्हिल आधी जाहीर, लक्षात ठेवा. म्हणजे परीक्षेच्या अगोदर जाहीर झालेला हा कार्यक्रम आहे आणि त्यात भारताचा क्रमांक 99 आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी इन डिटेल पाहिलं तरी कळतं. कधी कधी पेपरला SDGचा फुल नेम सुद्धा विचारला जातो. ओके, सहावा प्रश्न, ग्लोबल पीस इंडेक्स 25 नुसार भारताचा क्रमांक कोणता आहे? ठीक आहे. आता ग्लोबल पीस इंडेक्स म्हणजे GPI, global peace index जागतिक शांतता निर्देशांक 25ची आवृत्ती 19वी होती. प्रकाशक Institute for Economics and Peace आहे ना, IEP, Sydney आधारित थिंक, लक्षात ठेवा, हे जाहीर करतात. एकूण देश 163 आहेत. 99.7% लोकसंख्या व्याप्त यात. मूल्यांकने 3 आहेत. सामाजिक सुरक्षा असेल, संरक्षण देशांतर्गत असेल, आंतरराष्ट्रीय संघर्ष लष्करीकरण असेल. त्यानुसार आपल्याला विचारलंय की आपल्या भारताचा क्रमांक कितवा आहे. ठीक आहे, आपल्या भारताचा क्रमांक कितवा आहे आपल्याला असा सिंपलसा प्रश्न विचारल्याने तो आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की कोणताही प्रश्न कधीही येऊ शकतो आणि आपल्याला तो माहीत असणं खूप गरजेचं असतं. तर भारत 115व्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. कितव्या? 115व्या क्रमांकावर आहे. तुलनेने जर आपण पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, थोडंसं आपण डिटेल पाहायला गेलं, मागील वर्षी भारताचा क्रमांक 116वा होता आणि यावेळेस भारताचा क्रमांक कितवा आहे? 115वा आहे, म्हणजे एकने आपण घट झालेली आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन सातवा, NAVYA नवव्या उपक्रम कोणत्या वयोगटातील मुलींना व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे? ठीक आहे, आपण इन डिटेल पाहूया. पहिलं नवव्या, सुरुवात 24 जून 25. प्रमुख मंत्रालय महिला आणि बाल विकास मंत्रालय, कौशल्य विकास उद्योजकता मंत्रालय. लक्षित गट 16 ते 18 किशोरवयीन मुली, पात्रता निकष 10वी उत्तीर्ण. प्रशिक्षण क्षेत्र अपारंपरिक नोकऱ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्य. प्रथम लॉन्च सोनभद्र, उत्तर प्रदेश. खूप पॉईंट महत्वाचा आहे. पहिल्यांदा कुठे लॉन्च झालेले आहे? सोनभद्र, उत्तर प्रदेश. पायलट जिल्हे 27 जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार, विशेषतः ईशान्येकडील आणि आकांक्षी जिल्हे. संपर्क योजना PMKVY प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत आहे. उद्दिष्ट मुलींना सक्षम बनवणे, लिंग समानतेला चालना आहे की नाही. विकसित भारत 47च्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. ठीक आहे, बघा, आणि PM Vishwakarma आणि PMKVY म्हणजे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आहे आणि विकसित भारत 47 याला सुद्धा तो सपोर्टेशन आहे. निव्या लक्षात ठेवा, नवव्या लक्षात ठेवा. तर काय आपण पाहायला गेला तर किती वयोगटातील आहे? 16 ते 18 वयोगटातील आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट आठवा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे सुवर्ण आंध्र 47 विजन सुरू केले आहे? ऑब्विसली आंध्र शब्दाचं उत्तर काय असणार? आंध्र प्रदेश. उद्दिष्ट काय? राज्याच्या अर्थव्यवस्थेला प्रशासनाला पुनर्जीवित करणे हा त्याचा उद्देश आहे. नववा, होर्मुझू समुद्रधनी कोणत्या दोन देशादरम्यान आहे असा आपल्याला एक प्रश्न विचारलाय आणि आपल्याला ते थोडंसं काही भाग आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पर्शियन आखात आणि ओमानचा आखात यांना जोडणारी अरबी समुद्रातील अरुंद समुद्रधुनी आहे, लक्षात ठेवा, अरुंद समुद्रधुनी आहे. भौगोलिक स्थान इराण आणि ओमानमधील मसुदम द्वीपकल्पादरम्यान स्थित आहे. आंतरराष्ट्रीय महत्त्व जागतिक कच्च्या तेलाच्या सुमारे 20 ते 30% वाहतूक या मार्गाने होते. नौदल उपस्थिती अमेरिका, इराण इतर देशाचे नौदल तैनात असतात.
मालकी ही एक आंतरराष्ट्रीय जलमार्ग आहे. कोणत्याही एका देशाचा यावर एकतर्फी हक्क नाही, परंतु भौगोलिक स्थानामुळे इराण आणि ओमानचे काही प्रमाणात नियंत्रण आहे. परिणाम काय होईल? जर समजा पर्शियन आखात आणि ओमानचा आखात यांना जोडणारी जी समुद्रधुनी जर इराणने घोषित केले की ते बंद करायचं, जर बंद केल्यावर प्रॉब्लेम काय येईल? भारत, चीन, जपान, दक्षिण कोरिया यासारख्या देशांना इंधनाचा मोठा तुटवडा होईल आणि तेलाच्या किमती प्रचंड वाढ होतील, भरपूर वाढ होतील, लक्षात ठेवा. जर इराणनी घोषणा केली, जर बंद केला तर, ठीक आहे. म्हणून प्रश्न काय सांगतो, होर्मुझ समुद्रधुनी कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर लक्षात ठेवा इराण आणि ओमान दरम्यान आहे. हा चर्चेत आलेला विषय काय आहे की इराणने सांगितले की हे बंद करणार आहे. ठीक आहे, घोषणा केली आहे पण अजून बंद केलेलं नाहीये. ठीक आहे, 10वा प्रश्न, देशातील तिसरे पूर्ण साक्षर राज्य कोणते? पहिले मिझोरम, दुसरे गोवा, तिसरे त्रिपुरा आहे. लक्षात ठेवा त्रिपुरा हे तिसरे पूर्ण साक्षर राज्य ठरलेले आहे. कुठलं? उत्तर काय? त्रिपुरा आहे. 11वा प्रश्न, कोणत्या देशाच्या मल्लांनी 23 वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये सांघिक विजेतेपद पटकावले आहे? तर आपला देश भारत, लक्षात ठेवा. पॅरिस डायमंड लीग 25 मध्ये भारतीय खेळाडू नीरज चोप्राने किती मीटर भालाफेक करत सुवर्ण पदक मिळवले आहे? ठीक आहे, विचारलंय किती भालाफेक केलाय, तर लक्षात ठेवा 88.16, 88.16 मीटर. नेक्स्ट, स्केचर्सचे कंपनी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर कार्तिक आर्यन यांची निवड करण्यात आली. युनोने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित केले आहे? 2025. सॉरी मित्र हो, लक्षात ठेवा 2025 हे वर्ष घोषित केले आहे. नेक्स्ट, गुगलने आशियातील पहिला सेफ्टी इंजिनियर सेंटर कोठे लॉन्च केला आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा हैदराबादमध्ये लॉन्च केला आहे. लष्करावर सर्वाधिक खर्च करणाऱ्या देशात भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर भारताचा चौथा क्रमांक लागतो. 17, ग्लोबल है ना लाईव्ह एबिलिटी इंडेक्स 25 मध्ये नवी दिल्ली शहर कितव्या क्रमांकावर आहे असा प्रश्न विचारलाय. 141व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, आणि प्रथम क्रमांक कोपनहेगन आहे. 18वा प्रश्न, इंटरनॅशनल विडोज म्हणजे विधवा दिन कधी साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे 23 जून रोजी साजरा केला जातो. ऑपरेशन मिडनाईट हॅमर कोणत्या संदर्भात आहे? ठीक आहे, मिडनाईट हॅमर जर पाहायला गेलं तंत्रज्ञान सुरक्षेशी संबंधित आहे. 20वा प्रश्न, WMOच्या state of the climate in Asia 24 रिपोर्टनुसार अरेबियन समुद्र आणि बंगालच्या उपसागराचे समुद्र पातळी वाढ दर किती आहे? तर उत्तर आहे 3.9 ते 4.0 मिलीमीटर वर्ष इतकी वाढ झालेली आहे. ठीक आहे, पॉईंट लक्षात ठेवा, तो 4.0 किंवा प्लस तो वाढू शकतो असं सांगण्यात आलेले आहे. ठीक आहे, भारतासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आजचा प्रश्न, ICC T20 World Cup 26 कोणत्या देशात होणार आहे? ऑप्शन आहे भारत श्रीलंका, भारत आसाम, सॉरी भारत नेपाळ आणि श्रीलंका नेपाळ आणि भारत नेपाळ. लक्षात ठेवा, इथे आसाम चुकलाय, आपण इथे भूतान घेऊया, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, ठीक आहे. हां, कोणत्या देशात? भारत श्रीलंका, भारत भूतान, श्रीलंका नेपाळ, भारत नेपाळ. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रो, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.